हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता संध्याकाळचं स्वयंपाक चाललेला आहे, 5 वाजलेला आहे आणि आज आहे सोमवार आणि आता संध्याकाळचं 5 वाजलेलं आहे आणि स्वयंपाक करायला लागलो, म्हणजे अजून चूल पेटवायचं आहे. इकडे बघा, चूल पेटवणार आहे आणि इकडं लाकडं मोडून टाकतो. आणि चूल बघा, मी मस्त चूल घातलेला आहे. म्हणजे पहिलं होतं ते काढलेलं आहे शेड घालताना, मग दुसरा चूल घातलेला आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि इकडं भाकरी करून झालेलं आहे आणि आता श्रावण पण संपलेला आहे आणि आज आणलेलं आहे चिकन, कारण रविवारचं मी खात नाही आहे म्हणून त्यामुळं रविवारी काल आणलेलं नाही आहे आणि आज सोमवार आहे, आणलेलं आहे. इकडं चुलीवर मस्त ठेवलेलं आहे, आज चुलीवर बनवणार आहे चिकन. इकडं पाणी पण तापवायला ठेवलेलं आहे बघा बाजूला. आणि इकडं मसाला करायचा आहे, पहिला मसाला करून घेतो. बघा, मसाला करत होतो आणि मिक्सर अचानक बंद पडलेला आहे, मिक्सर चाललं नाही आहे म्हणून आता पाट्यावर करायला पाहिजे. बघा, असं झालेलं आहे. त्यात टाईम पण खूप, वेळ पण खूप झालेला आहे आणि आता पाट्यावर मसाला करायचं म्हणजे लय वेळ लागतो आहे, म्हणून आता काय करायचं, करायला तर पाहिजे. आणि इकडं ह्यांनी आलेत, बघू मी पण लावून बघतो. हे बघा, लाईट कसं व्होल्टेज कमी झालेलं आहे म्हणून चालू होईना झालं आहे. त्यांनी पण बघितलं आणि त्यात ते हे बघा, लाईट कसं व्होल्टेज कमी व्हायला लागलं आहे म्हणून त्यांनी जरा जरा थांबवून करतो म्हटले. त्यांनी म्हणत होते थोडं तू कर आणि मिक्सरमध्ये केवढं होतं आहे मी तेवढं करतो म्हणून दिलेत. खरं ते बारीक झालेलं नाही आहे, तसंच आहे. टोमॅटो आणि खोबरं टाकून दिलं होतं त्यांनी बारीक केलं, खरं झालं नाही आहे. आणि बघा, आलं, कोथिंबीर आणि लसूण, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर सगळं मिक्स करून इकडं चाललं आहे बघा माझं मिक्सर पाट्यावरचा मसाला करायला लागलो आहे. आणि त्यातच स्वयंपाक व्हायला खूप वेळ लागतो आहे आज, कारण आज हे मसाला बारीक तर व्हायला पाहिजे. पाट्यावरचा मसाला म्हटल्यावर जरा वेळ लागणारच आणि बारीक व्हायला पाहिजे. आणि लय जाडसर म्हटल्यावरच ते चिकन चांगलं होत नाही आहे, म्हणून इकडं बारीक करायला लागलो आहे. बघा, एवढं झालेलं आहे मसाला. त्यात मी जरासं जाडसर आहेच, तेवढं का बारीक झालेलं नाही आहे. आणि इकडं ह्यांचं बघा काय चाललं आहे. मी कांदा चिरून देतो म्हणून त्यांनी कांदा चिरा लागल्यात आणि त्यांनी म्हटलं तू काय करतेस कर, मी पण जरा काय तर करतो म्हणून कांदा घेऊन बसलेला आहे. आणि कांदा चिरा लागल्यात, खरं त्यांच्या डोळ्यात पाणीच भरलेलं आहे. कांदा जरा तिखट आहे बघा, त्यांना वर बघा म्हटलं तर बघणं झालेत, हसा लागल्यात त्यांनी. बघा, पाणी भरलेलं आहे डोळ्यात.
तिखट आहे कांदा. बघा, अशा प्रकारचं चिरा लागल्यात. बघूया बारीक होतंय काय, नंतर कळेलच. बघा, इकडं कांदा चिरून दिलेला आहे त्यांनी आणि मसाला पण झालेला आहे. एवढं कांदा झाले जरा बारीक बऱ्यापैकी. आणि त्यांनी म्हटले, तू जेवण कर जा, म्हणजे चिकन कर जा तू, मी बाकीचं आवरतो म्हणून. बघा, त्यांनी सगळं काम आवरा लागल्यात. म्हणजे पसारा खूप झालेलं होतं. लसूण सोललेलं, कांदा चिरलेला, कोथिंबीर निवडलेलं आणि इकडं खोबरं काढलेलं, सगळं तसंच पडलेलं होतं. त्यांनी ते सगळं आवरा लागल्यात आणि मला म्हटले, तू कर जा म्हणून. मी इकडं बघा, कांदा मस्त लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि पाट्यावरचा मसाला टाकलेला आहे आणि त्यांनी पाटा पण धुवून ठेवा लागल्यात. बघा, मी तसंच सगळं ठेवलेलं होतं, त्यांनी सगळं आवरा लागल्यात. आणि आज तर त्यांचं खूप मदत झाली मला, कारण त्यांनी हे सगळं आवरलं म्हटल्यावरच लवकरच माझं स्वयंपाक आवरलं. बघा, बाकीचं वरचं काम सगळं आवरलं आहे त्यांनी, लोटून पण काढा लागल्यात बघा. आणि त्याने एवढं केलं म्हणून आज 10 तरी बी 10 वाजले बघा, नाहीतर मी एकटीनं करायचं म्हटल्यावर 11 वाजत होतं. वेळ आज पूर्ण 9:30 वाजलेला आहे. आता अजून आमटी करायचं आहे. त्यांनी म्हणा लागल्यात, आज मिक्सरने दगा दिलं म्हणून मला काम करायला लागलं म्हणून बडबडा लागल्या तसं. चला, इकडं मस्त मसाला भाजलेला आहे. पाट्यावरचा मसाला म्हटल्यावर पण चिकन भारी होतं आहे आणि चुलीवर करणार होतो. आता चुलीवर करायचं नको म्हटलं, कारण आता हे सगळं बाहेर न्यायला पाहिजे, चटणी, मीठ, तेल, सगळं मसाला आणि परत आत आणायला पाहिजे, त्यातच वेळ जातो आहे. म्हणून म्हटलं गॅसवरच केलेलं आहे. त्यांनी कांदा, लिंबू सगळंच चिरून ठेवलं होतं खायला. आता स्वयंपाक झालेला आहे बघा. मस्त रस्सा आणि हे सुका केलेला आहे, हे बिर्याणी बनवलेलं आहे साध्या पद्धतीनं आणि भाकरी, चपाती सगळं केलेलं आहे. आणि यांनी बसलेलं आहे दादा आणि ह्यांनी, आणि बाबा हात धुवायला गेलेत. आणि इकडं बघा माझं ताट, चपाती, भाकरी, लिंबू आणि बिर्याणी, भात आणि रस्सा सुका. या जेवायला तुम्ही पण. आजचा व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. या तुम्ही पण जेवायला. बघा, सगळीकडे बघा, सगळ्यांना म्हटलं बघा.